कधीकाळी मराठी माणसाचा आवाज होऊन हिंदुत्वाची डरकाळी फोडणारी नगरमधील शिवसेना आता चाचपडताना दिसत आहे. गेल्या आठवड्यात तीन माजी नगरसेवकांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला. दोन पदाधिकाऱ्यांनीही कंटाळून शिंदे गटाचा रस्ता धरला. आगामी काळात पंधरा वीस आजी माजी नगरसेवक पदाधिकारीही शिंदे गटात जातील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. एकेकाळी नगर म्हटलं की शिवसेना आणि शिवसेना म्हटली की अनिल भैया हे समीकरण होतं. मात्र अनिल भैया गेल्यानंतर नगरच्या शिवसेनेला ना ते वैभव राहिले ना खंबीर नेतृत्व राहिले. नगरमधील शिवसेनेत एवढी उलथापालथ का होतीये? पदाधिकारी का नाराज आहेत? शिंदे गटच चॉईस का ठरतीये? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या आठवड्यात ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे नगरमध्ये आले होते. कारण होतं नगर जिल्ह्यातील ठाकरे गटाची गळती रोखणे. या बैठकीत सुनील शिंदे यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फारसा यशस्वी झाला नाही. या बैठकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनीच पक्ष सोडण्याची कारणे सांगत आमदार शिंदे यांना निरुत्तरित केले. पक्षाचा वरिष्ठ येऊन त्याला गप्प बसावे लागण्याची नगर जिल्ह्यातली ही पहिलीच वेळ ठरली. शिवसेनेचे कोणतेच पदाधिकारी आमदार शिंदे यांचे ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. उलट या पदाधिकाऱ्यांनीच आमदार शिंदे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. नगर जिल्ह्यातील शिवसैनिकांच्या मनातील खदखद आता समोर येऊ लागली आहे, हे या बैठकीत स्पष्ट दिसले. आता ही खदखद नेमकी कशाची ते आपण पाहू. नगर शहराला व नगर जिल्ह्याला शिवसेनेचा वैभवशाली इतिहास आहे. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी शिवसेना वाढविण्याचे व ती कायम जिवंत ठेवण्याचे काम केले. मात्र गेल्या दहा वर्षात नगर शहरातील शिवसेनेला विधानसभेला जिंकता आले नाही. आमदार राठोड यांच्या शेवटच्या काळातच शिवसेनेत फंद फितुरी वाढल्याचे सांगितले जाते. मात्र अनिल भैयानंतर स्थानिक राजकारणाला शिवसेनेला चेहराच उरला नाही, हेही सत्य आहे. त्यात गेल्या विधानसभेला माशी शिंकली ही जागा शिवसेना ठाकरे गटाने लढवायला हवी होती, ती हक्काची जागा ठाकरे गटाने सोडली. शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना नगर शहर व पारनेरची जागा हवी होती, मात्र या दोन्ही जागा शरद पवार गटाला देण्यात आल्या. दुसरीकडे श्रीगोंद्याची जागा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात अक्षरशः मारण्यात आली. या सगळ्या प्रकाराचा परिणाम जो व्हायचा तोच झाला. शरद पवार गटाच्या दोन्ही जागा पडल्याच, मात्र श्रीगोंद्यातील ठाकरे गटाचे उमेदवारही थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. एवढेच काय, पण पक्षाचे माजी मंत्री शंकरराव गडाख यांचाही नेवाशात पराभव झाला. नगर जिल्ह्यात ठाकरे गटाच्या हाती भोपळा आला. विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला जागा न मिळाल्याने पदाधिकाऱ्यात अस्वस्थता होतीच. आता आगामी महापालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीपूर्वी या स्थानिक पदाधिकाऱ्यांना भविष्याचा विचार करावा लागणार आहे. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील समीकरणे बदलणार आहेत. ठाकरे गटातील अनेकांनी ठाकरेंची वाट सोडून शिंदे गटात जाण्याची ठरवले आहे. त्यामुळे ठाकरे यांना मोठा धक्का बसणार आहे. शिवसेना एकत्रित असताना नगरच्या महापालिकेत अनेकदा सत्तेवर होती.
विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्यात अनेक ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. तशीच गळती नगर शहर आणि तालुक्यातही लागल्याचे दिसून येत आहे. नगर शहरातील तीन माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेटही घेतलेली आहे. तर माजी महापौर, त्यांचे पती आणि आणखी काही माजी नगरसेवकही लवकरच असाच निर्णय घेणार असल्याचे सांगण्यात येते. ठाकरे गटातून बाहेर पडताना कार्यकर्ते शिंदे गटाचा पर्याय आजमावताना दिसत आहेत. काही कार्यकर्ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. मात्र दोन्ही राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा पर्याय निवडताना ठाकरे गटातील पदाधिकारी दिसत नाहीयेत. ठाकरे गटाचे वर्चस्व कमी होताना शहरात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे वर्चस्व वाढलेले आहे. मात्र या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाशी त्यांचे परंपरागत वैमनस्य आहे. हा विरोधच त्यांचा जनाधार आहे. शरद पवार गट किंवा काँग्रेसचे शहरातील अस्तित्व तेवढे सक्षम नसल्याने हा पर्याय त्यांना मान्य होण्यासारखा नाही, असेही काहींचे म्हणणे आहे. नगर शहर व तालुक्यातील अनेक पदाधिकारी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याचे समजते. प्रशांत गायकवाड, दत्ता जाधव व दीपक खैरे या तिघांसह शोभना चव्हाण, दिलीप सातपुते यांनीही शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे व शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटात प्रवेश केला. तसेच नगर तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, शरद झोडगे, माजी पंचायत समिती सभापती रामदास भोर, उपतालुका प्रमुख प्रकाश कुलट, सुशील कदम यांनीही ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देण्याची तयारी केली असल्याचे सांगितले जात आहे. या सर्व नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केल्याची बातमी आहे. असे झाले तर आगामी मनपा व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ठाकरे गटाला फार मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाकरे गटाला खरंच होटी लागली आहे का? लागली असेल तर त्याची कारणे काय असावीत? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.